संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मोठ्या भक्तिभावाने व आनंदाने उत्साह साजरा होत आहे. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील कोपर ग्रामपंचायतील सरपंच हेमंत सूर्यकांत घरत, सुषमा हेमंत घरत व घरत कुटुंबियांनी गेल्या चार वर्षापासून कोपर येथे श्री गणेश प्रसाद बंगला, श्री अरिहंत कंपाऊंड येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे हेमंत घरत म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. तसेच सरपंच हेमंत घरत यांच्या घरी सात दिवसीय गणपती बाप्पा विराजमान झाल्याने सत्यनारायणाची महापूजा, आषाढी एकादशी हरिपाठ मंडल केवणी व बालगोपाल भजनी मंडल व श्री कोपरे कोपरेश्वर प्रासादिक भजनी मंडळ महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळासह विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर नेते उपस्थित होऊन गणपती बाप्पाचे दर्शन व पूजापाठ करून दर्शनाचा लाभ घेतला.
सर्वप्रथम सगळ्यांना जय श्रीराम. आपल्या संपूर्ण या हिंदू राष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये गणेश उत्सव अत्यंत जोराने, आनंदाने, उत्साहाने साजरा करत आहोत आणि आजचा हा तिसरा दिवस आमच्या या कोपरेश्वर कोपर या पावनभूमीत माझ्या घरी आज चौथा वर्ष गणरायाचे आगमन आम्ही इथं करत आहोत आणि अतिशय भक्तीने, प्रेम, आदर भावाने गणरायाची सेवा करून पूजा करत आहोत. त्या अनुषंगाने माझ्या या घरी माझ्या गावातील ज्यांचा माझ्या डोक्यावर सतत आशीर्वाद असतो आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही प्रेरित होऊन या हरिभक्त वातावरणामध्ये दंग होत आहोत. अशा आमच्या गावातील सर्व हरिभक्त पारायण ज्येष्ठ मंडळी आणि प्रत्येक वर्षी माझ्या घरी तिसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केलेली केली जाते आणि त्या अनुषंगाने सत्यनारायणाची पूजा झाल्यावर केवणी दिवा येथील हरिभक्त पारायण कांताबुवा मडवी, दिगंबर बुवा मडवी यांचा आषाढी हरी हरी आषाढी एकादशी हरिपाठ मंडल यांच्या वतीने अतिशय सुंदर असा हरिपाठ केला जातो आणि त्यांच्या वतीने त्यांच्या याच्यामध्ये बोलायचं झालं तर आमच्या गावामध्ये जी जे आम्ही सामाजिक सांस्कृतिक कामं आणि वारकरी संप्रदायाची कामं करत असतो, वेगवेगळे सप्ते, वेगवेगळे कथा आयोजित करत असतो, तेव्हा तेव्हा ते आम्हाला आमच्या गावामध्ये या सप्त्यामध्ये किंवा कथेमध्ये हरिपाठ करत असतात आणि त्यांचा बहुमूल्य योगदान हे आमच्या गावामध्ये सतत होत असतो. सतत हरिनामाने ते आमच्या गावामध्ये गजर करून आम्हाला आशीर्वाद देत असतात. आणि आजही माझ्या घरी चौथ्या वर्षी पुन्हा एकदा त्यांचा तिसऱ्या दिवशी हरिपाठ झाला. अतिशय अंतकरणाने मी त्यांना हे करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अशी सेवा असाच त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभू दे हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती. आमच्या गावातील जवळजवळ साठ सत्तर वर्ष झाले या भजनी मंडळाला. सर्वात या परिसरात सर्वात ज्येष्ठ भजनी मंडळ आहे आमचा बालगोपाल भजनी मंडळ कोपर. त्यांचा आता थोडाच वेळा तिथं भजन आम्ही आयोजित केलेलं आहे आणि तेही आम्हाला आशीर्वाद देणारच आहेत आणि त्यांचाही भजन आपण जरा कॅमेरामध्ये दाखवा ही आपल्याला विनंती करतो. जय श्रीराम.
विघ्नहर्ता, ज्या समाजावरती विघ्न येतात ती दूर करण्याची शक्ती भगवंत गणरायामध्ये आहे. बुद्धीची देवता आहे आणि सद्विवेक बुद्धीने कसं चालावं, आमचे जे सरपंच आहेत यांनी आतापर्यंत जो कार्यभार घेतल्यापासून गावामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणून अध्यात्मावरती जास्त भर दिलेला आहे. आणि अध्यात्मावरती भर दिला ना, भिवंडी तालुक्यात एकमेव सरपंच असेल की दरवेळेला भक्ती ही शक्ती उद्याची हे जगा कळणार आहे, फक्त ईश्वर वाद आता यापुढे उरणार आहे, या उक्तीप्रमाणे ते त्यांचा कार्यभार आणि गावात सुख शांती आणि समृद्धी नांदावी म्हणून सतत देवाचा धावा करून असे कार्यक्रम ते करत असतात. आज त्यांच्या घरी गणरायाचं आगमन झाले आणि सत्यनारायणाची महापूजा पण होती. तर सत्याने कसं वागावं, सत विवेक आणि बुद्धी यांचं त्रिवेणी संगम, सदविवेक बुद्धी अशा आमच्या सरपंचाच्या घरी आता जो योग आहे त्यांनी संपूर्ण गावावरती आणि परिसरावरती चांगल्या पद्धतीने सुराज्य व्हावं, सुशासन यावं आणि सर्व जनता सुख समाधान आनंद यावीत ही गणरायाकडे त्यांनी याचना केली आहे आणि त्याचंच आजचं प्रतीक आहे.